आपल्याकडे दोरे आहे काय, स्पेन फॉले आणि अंबिका दोरे आहेत.
हां
काय आपलं हे तुम्हाला लेस दाखवतो, हे रिटेल काउंटरसाठी लेस आहे.
हां हे रि- साडीचे फॉल.
हा, साडीचा फॉल आपल्याकडे ही करी होलसेल आहे आणि ह्याचाच थोडा माल वर आहे ती रिटेल काउंटरसाठी आहे.
होलसेल.
हा,
हे सॅनिटायझर पॅड सुद्धा यांच्याकडे आहे आणि हे आता हे शो बटन सुद्धा आहे त्यांच्याकडे.
हे जे आहे ते ही जे आहे ना, हे हे सहाशे सातशे रुपये बंडल आरीवर्क करण्यासाठी जी लेस लागतात ना, ही सुद्धा आहेत बरं काही.
शकताय हे डायरेक्ट बंडल सुद्धा घेऊ शकतात.
पॅक बंडल सुद्धा घेऊ शकतो. हा नेटचे प्रकार आहेत आणि ती खण हम्म. रिटेलचं ही रिटेलचं रॅक आहे बघा, रॅक आहे लेस मधला प्रकार, कट पीस केलेले आपण खाली पॅक तागे बघितले. हा,
बघू शकता आपल्याकडे गोंडे भेट साडी लागण्यासाठी, ब्लाऊजला लागण्यासाठी गोंडे बिंडे आहेत आपल्याकडे, ब्लाऊजला लागणारे असं भरपूर आहे आपल्याकडे. हुक बटन, हुक बटन भेटते, हुक आहेत.
नमस्कार मंडळी, तर चला आपल्या सांगलीमधील सर्वात मोठं शॉप म्हणजे मॅचिंग सेंटर, जे सिद्धकला मॅचींग सेंटर आहे, तिथे आज आपण व्हिजिट देणार आहोत. तर बघू शकता राईट साईडला हे कारखान्यावरून रस्ता येतो आणि लेफ्ट साईडला हे एम I D सीचा रस्ता आहे आणि मधोमध हे आपलं सिद्धकला मॅचींग सेंटर यांचं शॉप आहे आणि शॉप ह्यांचं खूप प्रसिद्ध आहे sangli जिल्ह्यामध्ये. नमस्कार, कशा आहात फ्रेंड्स? rajshri व्लॉग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण सांगलीतला सुप्रसिद्ध आपलं सिद्धकला मॅचींग सेंटर sangli कारखाना रोड आंबा चौक इथं आपण आलेलो आहोत. तर बघूया आपल्या या शॉपमध्ये काय काय मिळते, कारण हे शॉप भरपूर प्रसिद्ध झालं आहे sangli जिल्ह्यामध्ये. तर चला आपण बघूया. तर हे आहेत आपले सिद्धकला मॅचींग सेंटरचे ओनर. तर ह्यांना विचारूया आपण ह्या शॉपमध्ये नेमकं काय काय भेटतं आणि काय काय नाही. तर सर, हा तुमचा शॉप कुठे आला?
हा शॉप यशवंतनगर आंबा चौकात आला, काय सिद्धकला मॅचींग सेंटर ह्या नावानं आलं. त्यानंतर आपल्याकडे जे मिळणारे आयटम जे आहे ते लेडीज जेंट्स होजेरे पूर्ण ब्रँडेड मिळणार, प्लस फॉल असतं टेलरिंग मटेरियल, लेडीज टेलरिंगला जी जी लागणार साहित्य आहे ते सगळं आपलं होलसेल आणि रिटेल दोन्ही आहे आणि रिटेल दोन्ही दोन्ही मिळणार तुम्हाला.
ब्रँडेड, होलसेल आणि रिटेल दोन्ही पण आहे. ओके ओके.
होलसेल दरात आपले रिटेल पण मिळणार काय, प्लस आपल्या साड्या प्लस इतर मटेरियल्स सगळं.
म्हणजे एका शॉपमध्ये तुम्ही भरपूर व्हरायटी ठेवला.
हा, आपले चार मधली टोटल आहे, टोटल चार मधले आहे.
टोटल चार चार मजले आहे.
चार मधले म्हणजे एक मधला हा होलसेल म्हणजे दुकानदारांना सप्लाय करणार आहे की नाही, हा एक मधला आहे, त्यात अस्तर फॉल टेलरिंग मटेरियलचं होलसेल आहे. आणि दुसऱ्या मधल्यामध्ये रिटेल काउंटर आहे आणि तिसऱ्या मधल्यामध्ये इतर साड्या वगैरे परकर साड्या म्हणा इतर साहित्य मिळणार.
रिटेल क्वार्टर
परत चौथ्या मधल्यामध्ये स्टॉक परत तुम्हाला रेडीमेड वगैरे सगळं मिळणार बघायला.
म्हणजे आपल्या इथं बस्ता वगैरे पण निघतो का?
हा, बस्ता वगैरे छोटे छोटे बस्ता वगैरे सगळे निघतात आपल्या इथं.
लग्नाचा बस्ता वगैरे
आणि मेन म्हणजे आपलं जास्त होलसेलचं प्रमाण आहे.
होलसेल.
हा,
आणि ऑनलाईन काय आपण करू शकतो का?
नाही ऑनलाईन घेतो की on online order पण घेऊ शकतो की, पण तो कसं आहे पेमेंट आल्याशिवाय आम्ही माल पाठवत नाही.
Online online order? हो हो, तेच आहे.
हा, हम्म.
तर तुम्हाला ऑनलाईन जरी ऑर्डर करायचं असेल इथून तर स्क्रीनवर यांचा नंबर दिलेला आहे. ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही नक्की त्या स्क्रीनवर नंबरवर तुम्ही डायल करा आणि ऑनलाईन मागून घ्या. इथं कस्टमर आहेत, कस्टमरना विचारा आपण नेमकं काय काय.
मी बालाजी लेडीज टेलर आहे. लक्ष्मी देवळापाशी आपलं दुकान आहे. तुमच्याकडे घेऊन जातो अस्तर, फॉल, दोरे होलसेल दरामध्ये मिळतात त्यांच्याकडे.
तुम्ही काय इथं येऊन म्हणजे तुम्हाला जे जे वर्ष म्हणजे खूपच जुनं दुकान आहे.
मी मी आता आठ ते दहा वर्ष, हा आठ नऊ वर्ष झाले मी यांच्याकडे नेतोय. हा जुनं दुकान आहे.
ओके.
हे आपल्याकडे दोरे आहे काय, स्पेन पॉली आणि अंबिका दोरे आहेत.
हां.
काय आपलं हे रिटेल काउंटर पाच रुपये विक्री आहे, होलसेल चारशे रुपये. काय दुकानदार सगळे सप्लाय नेतात आपले. आता कुपवाड म्हणा, sangli म्हणा, इतर इतर परगावी पण आपला माल जातोय होलसेल.
हो का?
त्याच्यानंतर तुम्हाला ही लेस आहे ना, ही लेस आपले आता खाली गोडाऊनला तुम्हाला लेस दाखवतो. ही रिटेल काउंटरसाठी लेस आहे.
हां हां. हे रिटेलसाठी आहे का सगळं?
हा रिटेलसाठी लेस आहे.
ओके ओके.
त्यानंतर ही ही रिटेलसाठी सगळा फॉल आहे.
हे साडीचे फॉल.
हा साडीचा फॉल आपल्याकडे ही करीना आणि हिरा ही दोन कंपन्यांची एजन्सी आहे, डिस्ट्रीब्युटर आहे आपण sangli जिल्ह्याचा.
ओके. हां हां.
प्लस तुम्हाला खाली गोडाऊनला पण दाखवतो. आणि चला हे आपलं कापड,
खाली गोडाऊन मध्ये पण यांचा भरपूर स्टॉक आहे, बघूया आपण. ओके. हे काय आहे?
हे कापड आपल्याला टॉपसाठी लागणारं कापड. काय टॉपसाठी लागणारं म्हणजे ह्याचा अर्थ काय, आपलं डायरेक्ट आहे, फॅक्टरीतनं डायरेक्ट माल येतोय.
ओके. ओके.
आपला ही मार्केटला सव्वाशे दीडशे रुपये मीटर आहे, आपण ऐंशी नव्वद रुपये मीटर नाही नाही हा बटर क्रॅप म्हणा, ही त्यानंतर रिवॉन म्हणा, ही जी कापड आहे ना आपलं होलसेल आहे.
हां हां हां. हो हो हो. कॉटन आहे, टेरिकोटा आहे.
हा लेस,
हे लेस बघा, हे आपले ब्लाऊजला वगैरे लेस लागतात ना, यांच्याकडे भरपूर स्टॉक आहे.
आता ही लेस आहे ना आपल्याकडे, ही सागर लेस आहे ना आपल्याकडे एजन्सी आहे.
हां हां.
हा बाहेर मार्केटला चाळीस पन्नास आहे, गांधीनगरला चाळीस पन्नास पंचेचाळीस आहे, आपल्याकडे हा तीस रुपये पंचवीस रुपयाला लेस बंडल मिळते.
हो का?
हा आपल्याकडे ही आहे की नाही दोरे स्पेन पॉली मागाशी म्हटल्याप्रमाणे रिटेलचं वर दाखवलं तुम्हाला, खाली इथं होलसेल आहे.
ओके.
काय हा हा दोरे नाही हे काय येतंय जाते आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडे ही डिस्ट्रीब्युटर आहे, पण जवळजवळ आपल्या टेलरिंग मटेरियल मधलं जवळजवळ सत्तर टक्के आपण डायरेक्ट खरेदी आहे.
भरपूर स्टॉक आहे दोऱ्यांचा तुमचा. हो का? हां. ओके.
हा त्यानंतर ही आरीवर्क स्टँड आता जी नवीन निघालाय ना आरीवर्कसाठी, हे आरीवर्कचं सगळं साहित्य आपल्याकडे आता चालू झालंय.
हां हां. हो का?
हा हे आरीवर्क स्टँड म्हणायचं, ब्ला ब्लाऊजला आरी वर्क करायचे वगैरे असतात ना, हा एम्ब्रॉयडरी, हा नवीन स्टँड वगैरे चालू झालंय.
अरे वर्क म्हणजे वर्क वगैरे एम्ब्रॉयडरी, एम्ब्रॉयडरीसाठी यांच्याकडं उपलब्ध आहेत. Okay okay.
हम्म प्लस हे सगळं अस्तर कप्स, इथं जे मटेरियल दिसणार आहे सगळं होलसेल आहे.
आणि अस्तर, कप्स वगैरे
आणि ह्याचाच थोडा माल वर आहे ती रिटेल काउंटरसाठी.
होलसेल. Okay okay.
हा इथं दुकानदार सगळे येऊन घेऊन जातात, येऊन घेऊन जातात.
सगळे स्टिचिंग. ओके ओके. स्टॉक भरपूर आहे यांचा आणि कलर पण भरपूर आहेत.
हम्म या की दाखवतो. हा कलर आपल्या जवळजवळ अस्तरमध्ये सहा सातशे कलर आहे, तर पाचशे सहाशे आम्ही मेंटेनन्स तयार केलेले आहेत कलर सगळे.
हा. आणि हे
हे काय ब्रॉकेट तागे, ही ब्रॉकेट म्हणजे ब्लाऊज शिवायला वगैरे अनेक फॅन्सी आहेत ना, ते आहे ते ब्रॉकेट.
हा फॅन्सी ब्लाऊज वगैरे शिवायला आपले ब्रॉकेट बुट्ट्याचे वगैरे छान मस्तच आहे वर्क वगैरे.
हा हा शिवायला, हा हा बुट्टे. हम्म हम्म
भरपूर तुमच्याकडं स्टॉक आहे.
हम्म त्यानंतर आपण हे जे पॅड आहे ना आपलं होलसेल आहे, म्हणजे सॅनिटाईज पॅड जे आहे की नाही आपलं होलसेल आहे, त्यामुळं बाहेर दीडशे च्या पुढे रेट आहे, आपलं एकशे चाळीस एकशे पन्नास आहे ना हा रेट आहे, बाहेर दोनशे रुपये विक्री आहे आहे ना.
हे सॅनिटायझर. हा होलसेल आहे. हा
हम्म हे संपूर्ण आपलं होलसेल आहे.
हो का?
हा घरगुती घेणारे हे बॉक्सच घेतात सगळे.
हे बघा, हे सॅनिटायझर पॅड सुद्धा यांच्याकडे आहे आणि हे आता खूप प्रमाणात हे जे खप चालू, चालू झाले आहे आणि प्रमाणात म्हणजे जास्तीत जास्त लेडीज ह्या पॅडला ऑर्डर करत आहेत. तर तुम्हाला सुद्धा ऑनलाईन ऑर्डर वगैरे पाहिजे असेल पॅड वगैरे तर तुम्ही पण मागू शकता. खूप छान आहे. चला तर पुढचं आपण बघूया.
त्यानंतर शो बटन म्हणा, हा ही शो बटन वगैरे.
हे हुक आहेत.
आता हे कसं आहे माहिती आहे, ही शंभर रुपयाला पाकिट बसते तुम्हाला, काय वीस नग असते, पाच रुपयाला एक बसते, दहा रुपये विक्री आहे.
हो, हे बघा, हे शो बटन सुद्धा आहे त्यांच्याकडे आणि भरपूर स्टॉक आहे. मी फक्त आता तुम्हाला सॅम्पल म्हणून दोन दाखवा लागले, यांच्याकडे भरपूर स्टॉक आहे.
हे हे स्टॉक सगळा आहे.
हे बघा,
बाहेर पंचवीस रुपये विक्री आहे, काय आपल्या इथे रिटेल वीस रुपये आणि होलसेल पॅक बंडल घेता तर पंधरा रुपये.
हे बघा, आता हे कितीला आहे?
ही आता तुम्हाला पंधरा रुपयाला एक पीस, अशाप्रमाणे दहा पीसचा बंडल
पंधरा रुपयाला पर वन पीस हे तुम्हाला बसेल आणि विक्रीला
दहा रुपये हे आहे, विक्री पंचवीस रुपये.
विक्री हे पंचवीस रुपयाला आहे. आणि ह्यात कलर पण भरपूर आहेत, एक एक कलरचे तुम्हाला असे बंडल मिळतील.
ह्यात कलर भरपूर आहेत इकडे.
हे बघा, कलर भरपूर आहेत इकडे आणि ऑइल बॉटल वगैरे सगळे यांच्याकडे मिळून जाईल.
हम्म.
भरपूर म्हणजे जे आपल्याला स्टिचिंगला वगैरे सर्व लागतं ना, ते यांच्याकडे भरपूर साहित्य आहे आणि बघू शकताय तुम्ही. चला,
हम्म. मॅडम आता तुम्हाला एक सांगायचं म्हणजे ही जी आपला अस्तर आहे, मेन आपला धंदा जो आहे ती ही अस्तर आहे.
हा हा
काय एटीएम ह्या नावाचा आपला ब्रँड आहे.
हा,
एटीएम सोडून ह्याच्यावर सिद्धाई मॅचिंग सेंटर हे नाव आहे, कारण आपल्याकडे डीलरशिप आहे ह्याची.
अरे वा वा, हा हा हा,
काय राजस्थान पालीवरनं डायरेक्ट आपले डायरेक्ट खरेदी आहे. ही मध्ये ही सत्तर अडुसष्ट जी क्वालिटी आहे ना, आपण हे सांगलीत जवळजवळ निम्म्या भागाला आपलं होलसेल जात आहे, बाहेर परगावी पण जात आहे.
तर ओके ओके,
आणि ह्याची कलर जर म्हटला तर तुम्ही इथून पहा पाहू शकता, ही जी कलर रेंज आहे ना, ही जवळजवळ सहाशे ते आसपास कलर रेंज आहे, सहाशेच्या आसपास हा कलर रेंज आहेत.
हे सगळे सहाशे ते सहाशेच्या. ओके ओके, तर बघू शकता ह्यांच्यावर स्टॉक भरपूर आहे. भरपूर म्हणजे असे भरपूर कलर आहेत हे. हे बघा, तुम्ही कुठलाही जरी एका कलर मध्ये तीनशे कलर तयार होतात, पण तुम्ही कुठलाही कलर घेऊन आला की यांच्याजवळ कलर नाही असं होणार नाही. भरपूर यांच्याकडे अस्तरचा स्टॉक आहे. आणि हे
हे तुम्हाला एटीएम अस्तर म्हणून आहे आपलं जे आहे की ना ऐंशी कटचं, आता छोटे दुकानदार असतील त्यांना एवढं तागा घ्यायचं म्हणजे भांडवल मोठं लागणार, त्यापेक्षा आम्ही पर्याय म्हणून कंपनीकडनं ऐंशी कटचे आहेत की नाही अस्तरचे बंडल काढले.
हा हा मोठं लागणार. हा काढले. ओके
आपल्याकडे ती साडे अठरा रुपयाला बसते, बाहेर पंचवीस रुपये विक्री येते.
Okay okay,
plus हे आपल्याकडे हे तुम्हाला जे म्हटलं ना करीना फॉलची आपल्याकडे डिस्ट्रीब्युटर आहे, एजन्सी आहे.
हा हा,
हा हा sangli जिल्ह्यात आपल्याकडे एजन्सी आहे करीना आणि हिरा फॉल म्हणून, तुम्हाला मगाशी बोललो तसं.
करीना फॉल हे बघा,
आणि ह्या स्टॉक आहे ना, हा स्टॉक आणि तो
हे बघा ऐंशी सेंटीमीटर कट मध्ये सुद्धा ह्यांच्याकडे अस्तर आहे, जेणेकरून तुम्हाला तागा घ्यायला जर परवडलं नाही तर ह्यांच्याकडे कट सुद्धा मिळतो ऐंशी सेंटीमीटरचा. आणि फॉलचा वगैरे स्टॉक पण भरपूर आहे. तर बघा ह्यांच्याकडे इथं पण फॉलचे भरपूर भरपूर असा स्टॉक शिल्लक आहे.
हे बघा, हे आता मगाशी म्हटलेलं साडीला लावायची जी गोंड आहेत ना, हे काय अशी गोंडे जवळजवळ लेसचे प्रकार जे आहेत ते तुम्ही पाहू शकता.
हा हा,
हे आपले सगळे बरेच नमुन्याचे प्रकार आहेत, सांगू शकत नाही एवढे नमुने आहेत.
हे बघा भरपूर म्हणजे भरपूर असे लेसचे प्रकार आहेत त्यांच्याकडे.
हम्म हम्म आणि असे कॉस्टली पण आहेत बरं का.
हे बघा हे,
हे जे आहे ते हे जे आहे ना, हे हे सहाशे सातशे रुपये बंडल आरी वर्क करण्यासाठी जे लेस लागतात ना, ही सुद्धा आहेत बरं का.
हे बघा हे आरी वर्क करण्यासाठी.
हम्म तुम्हाला sangli हिंडून मिळणार नाही अशा असे नमुन्याचे आपल्याकडे लेस आहेत इथं.
हो का,
हो,
भरपूर म्हणजे भरपूर स्टॉक आहे यांचा
हे सोडून माल येतोय जातोय सारखे.
सारखा, म्हणजे डिझाईन नवीन नवीन येतात पण तेवढेच.
हा येतोय जातोय. हो हो, पार आपलं विट्या तासगाव पर्यंत माल जातोय, इकडे कराडपर्यंत माल जातोय.
आणि भरपूर यांच्यावर स्टॉक आहे भरपूर म्हणजे भरपूर, मला सांगता पण येणार नाही आणि ह्यांना पण सांगता येणार नाही एवढं लेसचे वगैरे स्टॉक आहेत. ते डायरेक्ट बंडल सुद्धा घेऊ शकता तुम्ही.
अशी बी बंडल आहेत.
हे
हा,
हा जो मुलगा आहे ना, इथलं संपूर्ण होलसेल त्याला आम्ही रेट कोड करून दिलेला आहे. सगळं काम आपल्या घरचा असल्यासारखं आहे, आपलं सगळं बघतोय तो.
म्हणजे तुम ओके ओके पोरं वगैरे चालतंय.
हा, हे खालचं. हं.
म्हणजे हा खालचा डिपार्टमेंट.
हा ह्याच्याकडे आहे, गणेश म्हणून आहे.
ओके ओके.
हं.
गणेश, दाखवा आम्हाला काय काय.
भारीतली स्टोन, भारीतली लेस बी आहेत.
अं, हे हे आता आपण बघितलं. आता तुम्हाला पुढचं आणि काय पाहिजे? हे हा हा तळ मधला झाला ग्राउंड काय.
खालचा खालचा तळ मजला झाला.
हा, आता वरचा आपण बघितलं फर्स्ट ला, आता सेकंड फ्लोअरला आणि थर्ड फ्लोअरला बघू शकताय आणि रेडीमेड वगैरे.
हा, ओके ओके ओके.
आपलं मशीनचे तेल बी दाखवते आहे इकडे. शकता आपलं कलरचं नॉट बी आहे आपल्याकडे. बंडल पॅक होलसेल सगळ्याकडे जाते आपलं.
म्हणजे तुम्ही जे व्यवसाय आहेत करणार आहेत त्यांना सुद्धा माल देता का?
हम्म, हम्म. हो, त्यांच्यासाठीच हा गोडाऊन आहे.
त्यांच्यासाठी रिटेल म्हणजे?
हा गोडाऊन आणि रिटेलसाठी ती वर आहे.
ओके.
हा हा तिथं फोडून काय असेल ते वर.
हे बघा, हे गाऊन पण भेटतं. आरी वर्क करण्यासाठी तुम्हाला सगळे जे जे लागतं आरी वर्क करण्यासाठी मटेरियल ते सगळे ह्यांच्याकडे भेटून.
काय हा म्हैसूर सिल्क.
म्हैसूर सिल्क
हा नेटचे प्रकार आहेत.
नेट वगैरे,
हा नेट प्लस हे देवी सिल्क म्हणून येत आहे हे
देवी.
दोन प्रकार आहेत
सिल्क.
ओके.
त्यानंतर ही ब्रॉकेट तागे.
ब्रॉकेट पाहिजे.
हा आणि ती खण.
खण.
हम्म.
ओके, खण ते पण आपल्याला इथं भरपूर स्टॉक आहे.
आणि तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे की नाही, खाली होलसेलचं ही रिटेलचं रॅक आहे बघा, रॅक आहे लेस मधला प्रकार.
रिटेलचं रिटेलसाठी सगळं लेस वगैरे ठेवलेलं आहे तिथे.
हम्म. काय म्हणजे रिटेलसाठी कटपीस केलेले आपण खाली पॅक तागे बघितले.
रिटेलसाठी. हो हो.
हा
बघू शकता. गोंडे बी दाखवतो.
हे नाही, अं, कितीला नाही शंभर. हा रिटेलसाठी सगळा शॉप झाला आहे.
बघू शकता आपल्याकडे गोंडे बी आहेत साडी लागण्यासाठी, ब्लाऊजला लागण्यासाठी गोंडे बिंडे आहेत आपल्याकडे.
गोंडे वगैरे, लटकन लटकन वगैरे बघा,
व्हरायटी हा लटकन बघा, लटकन बघू शकताय व्हरायटी. ठीक आहे. पाठीमागं अजून डबे, कलर, चेन आपल्याकडे चेन बी बघू शकते.
रनर वगैरे सुद्धा सगळं भेटून जाईल यांच्याकडे.
हां सब.
खूप छान.
खाली जे होलसेल डिपार्टमेंट आहे आणि वर ही रिटेलसाठी आहे. म्हणजे ज्यांना चार ब्लाऊजचे अस्तर लागले तर त्यांना कटिंग करून द्यायला ही वरचा विभाग म्हणजे फर्स्ट फ्लोअरला आहे आणि ग्रा खाली आहे ते होलसेलचं हे आहे. हां
असं कट पीस वगैरे तुम्ही मोठा आहे.
आणि बघू शकता आता नवीन गोंडे आलेले आहे आपल्याकडे.
तयार नाही सूट होत, इमर्जन्सी केस.
हे बघा, साडीला ब्लाऊज लागणारे गोंडे आपल्याकडे भेटतात सगळे. आहे काय बघितला? हे असे भारीतली भारीतले आहेत आपल्याकडे. कलर बिलर भेटतात आपल्याकडे.
हे साडीचे
गोंडे ब्लाऊजला लागणारे भरपूर आहे आपल्याकडे.
स्टॉक वगैरे भरपूर आहे.
कलर आहेत ते.
हे बघा, त्यांच्याकडे भरपूर भरपूर म्हणजे भरपूर स्टॉक आहे. ज्यांना कुणाला खरंच यांच्या शॉपला व्हिजिट द्यायचं असेल तरी नक्की या शॉपला.
त्या ड्रेससाठी आपल्याकडे कापड बी भेटते, त्यात कलर बी आहेत आपल्याकडे.
तीनशे वीस आणि तीनशे चाळीस आणि ही एक घेतलाय तीनशे पंचेचाळीस घेतला.
हे कॉटन आहेत आपल्याकडे. तुम्हाला किती मीटर पाहिजे ते कापून देऊ शकतो आपण.
कसं मीटर वगैरे काय लावले?
हे आपल्याकडे एकशे वीस रुपये मीटर आहे, बाहेर दीडशे न नव्वद एकशे नव्वद असं विकतात.
ओके ओके
नाही, क्वांटिटी काय घेणार त्याच्यावर रेट डिपेंड राहतो त्याचा.
हां,
ओके
हां हां
आपले चिकनची पीस बी आहेत आपल्याकडे. हां,
वगैरे असं आहे. चालू केलंय कॉमेडी. हा, बघ.
बघू शकताय आपण ब्लाऊजसाठी हुक बटन, हुक बटन भेटते. हुक आहेत
कटर वगैरे सगळं.
आपलं मशीनचं बॉबिन, आपलं सुयाचं बॉक्स,
तुमचं हां पंचेचाळीस. गुगल पे करताय?
हे काय आहे?
हे आपलं आरीवर्कसाठी.
आरीवरच पट्टी, मोजमाप पट्टी.
आरीवर्कचं
हां, मोजमाप पट्टी म्हणायची. आणि हे पण फ्रेंच कर्व.
हे फ्रेंच कर्व.
हा
आणि आपलं cutter, hook button box, hook box,
आले आता आवाज आला.
hook box.
नाही, हे ह्याच्यामध्ये एक सारांश हे टेलरमध्ये मटेरियलमध्ये मोडतोय. ह्याच्या व्यतिरिक्त काय ज्युपिटर कात्रीचा आपण डिस्ट्रीब्युटर आहे बरं का. ज्युपिटर जे ब्रँड आहे ना.
कात्री वगैरे,
हा
हुकपासून घेऊया का पहिला?
कात्री वगैरे बघा, कात्री वगैरे.
थांब थांब जरा.
इलॅस्टिक कटर एक
सगळं किती इंच आहे हे?
हा एक इंच आहे इलास्टिक.
एक इंची.
म्हणजे यात सगळं म्हणजे अर्धा इंची.
सगळं अर्धा इंचापासून जवळजवळ मास्कला लागणारी इलेस्टिक जी आहे त्याच्यापासूनच मोठी इलेस्टिक पत्र आपल्याकडे सगळे इलेस्टिक आहे.
हा,
हां
सगळं एकाच ठिकाणी मिळतं.
वादी बी आहेत आपल्याकडे,
मशीनची वादी सगळं. हे कुठलं आहे वादी?
वादी चमडीची.
ही चमड्याची वादी.
हम्म, चमडे.
तर मित्रमैत्रिणींनो, लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि ऑनलाईन खरेदी करा. एकाच छताखाली एका शॉपमध्ये सिद्धकला मॅचींग सेंटरमध्ये तुम्हाला स्टिचिंगसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच छताखाली तुम्हाला मिळणार आहे. ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता आणि बुकिंग करू शकता, जे तुम्हाला व्यवसायासाठी उपलब्ध आहे.